ग्राहकांची फसवणूक झाल्यास ग्राहक न्यायालयात त्वरीत दाद मागा अधिकारी अमोल एडगे दैनंदिन व्यवहार करताना ग्राहकांची फसवणूक झाल्यास ग्राहक न्यायालयात त्वरित दाद मागावी तसेच यासाठी ग्राहक संरक्षण परिषदेच्या सदस्यांनी ग्राहकांना सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा अधिकारी अमोल येडगे यांनी केले जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक जिल्हा अधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा अधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पार पडली यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण पोलीस उप अधिक्षक सुवर्ण पत्की तसेच शासकीय व अशासकीय सदस्य उपस्थित होते जिल्हाधिकारी श्री एडगे म्हणाले सायबर गुन्ह्यापासून नागरिकांचे संरक्षण व्हावे यासाठी आर्थिक व्यवहार करताना घ्यावयाच्या दक्षतेबाबतचा फलक सर्व बँकांनी बा, दर्शनी भागात लावण्याचे सूचना लीड बँकेने द्याव्यात प्रत्येक तालुक्यातील सर्व मंडळांमध्ये समाधान शिबिर घेण्यात येणार आहे या शिबिराची व्यापक प्रसिद्धी करावी तसेच या शिबिरातून वितरित करण्यात येणाऱ्या दाखल्यांची प्रक्रिया अधिक सुलभ करा अशा सूचना त्यांनी दिल्या तक्रारीबाबत बाबत बैठकीत प्राप्त झालेले अर्ज संबंधित विभागाकडे पाठवून त्यावर जलद कार्यवाही करा या अहवाल जिल्हा ग्राहक संरक्षण समितीच्या पुढील बैठकीत सादर करा अशा सूचना जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी यावेळी दिल्या दैनंदिन व्यवहारात ग्राहकांच्या होणाऱ्या फसवणुकीबाबत व त्यावर आवश्यक असणाऱ्या उपाययोजनाबाबत ग्राहक संरक्षण परिषदेच्या सदस्यांची चर्चा केली लोकवाणी ट्वेंटी न्यूज